श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. संक्रांती सणाची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संक्रांतीचा सण जो आहे तर तो तीन दिवस साजरा केला जातो. संक्रांतीचा आदला दिवस भोगी, त्यानंतर संक्रांत आणि त्यानंतर संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत, ज्याला आपण संक्रांतीची कर किंवा करिदिन म्हणत असतो. तर या तीन दिवसाची थोडक्यात मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याबरोबरच किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाहीत, या दिवशी काही गोष्टी करू नयेत याबद्दलची सुद्धा माहिती मी व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर वृत्ताकडून उत्तरेकडे सरकतो, म्हणजेच सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. या दिवशी नदी स्नानाला खूप महत्त्व आहे. स्नान करून सूर्यदेवांची पूजा केली जाते, सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण केले जाते, त्यांना नमस्कार केला जातो. शनिदेवांनी आपल्या क्रोधित पिता सूर्यदेवांची पूजा करण्यासाठी काळे तीळ वापरलेले होते आणि आपण मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ जे आहेत तर ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत असतो, एकमेकांना दान स्वरूपात ते देत असतो. तसेच मकर संक्रांत हा जो सण आहे तर तो पौष महिन्यात येणारा सण आहे. दक्षिण भारतामध्ये हा सण पोंगल या नावाने ओळखला जातो. तर हा सण तीन दिवस भोगी, संक्रांत, किंक्रांत तर अशा प्रकारे साजरा केला जातो. नात्यातला गोडवा वाढवणारा असा हा सण मानला जातो. यामध्ये पहिला दिवस आहे तो म्हणजे भोगी. भोगी या शब्दाचाच अर्थ असा आहे की उपभोग घेणारा, म्हणजे निसर्गाने आपल्याला जे काही दिलं आहे तर त्याचा पुरेपूर उपभोग घेणे म्हणजे भोगी. भोगीच्या दिवशी भगवान इंद्राला आळवले जाते, त्यांना स्मरून त्यांची पूजा केली जाते. असे म्हणतात की इंद्रदेवांनी पृथ्वीवरती अमाप पीक यावे म्हणून प्रार्थना केली होती. त्यामुळे आजही शेतामधून तयार होणाऱ्या पिकांवर आपण सर्वजण आपली भूक जी आहे तर ती भागवत असतो आणि हे जे चक्र आहे तर ते अविरतपणे सुरू राहावे म्हणूनच भोगीच्या दिवशी त्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. या दिवशी तीळ लावलेली भाकरी आणि एकत्र भाज्या, ज्याला आपण खेंगट म्हणतो, तर असं खाण्याची परंपरा आहे आणि याचाच नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. यावर्षीची भोगी ही चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला रविवारी आहे. वर्षभर बळीराजा आपल्या शेतातून अशीच पिके पिकवीत राहावो आणि पृथ्वीवरील मानवाची व प्राण्यांची भूक भागावी अशी प्रार्थना या भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी सर्व सेंगभाज्या जसं की पावटा असेल, घेवडा असेल, वाटाणा असेल, तसेच वांगी, बटाटा तर अशा सर्व भाज्या एकत्र करून भाजी बनवली जाते. मकर संक्रांतीच्या अगोदरचा हा दिवस म्हणजे भोगी. न खाई भोगी तो सदा रोगी, तर अशी एक म्हण सुद्धा प्रचलित आहे.
म्हणजे आपण जी भोगीची भाजी खातो तर ती आपल्या शरीरासाठी अत्यंत पौष्टिक अशी मानली जाते. तामिळनाडूमध्ये हा सण भोगी पोंगल तर पंजाबमध्ये लोहरी, राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ ही या दिवशी केली जाते. संक्रांतीच्या दरम्यान थंडी असते आणि तेव्हा आपले जे शरीर आहे तर ते उलत असते. गरम पाण्यामध्ये तीळ टाकले तर त्या तिळातील जे तेल आहे तर ते पाण्यामध्ये उतरते आणि आपल्या शरीराला लागते. शरीरासाठी हे फायदेशीर ठ ठरते. त्याप्रमाणेच मुगाच्या डाळीची खिचडी तर ही सुद्धा या दिवशी काही भागांमध्ये दान केली जाते, तसेच ही जेवणामध्ये बनवली जाते. भोगीच्या भाजीचा जो नैवेद्य आहे तर तो देवांना दाखवला जातो. गाईला सुद्धा या नैवेद्याचा घास दिला जातो आणि भोगीच्या माध्यमातून संतुलित आणि पौष्टिक आहार घेण्याचा सल्ला हा गावाकडची संस्कृती आपल्याला देत असते. या पदार्थांमधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा कामाला लागतो. संक्रांतीच्या वेळी थंडी असते म्हणून गरमागरम पदार्थ आणि मिक्स भाज्या खाणे हे शरीरासाठी फायद्याचे असते आणि बाजरी आणि तीळ यामध्ये उष्णताही भरपूर प्रमाणामध्ये असते. तर असा या भोगी या दिवसाचा संपूर्ण अर्थ आहे. भोगीचा दुसरा दिवस संक्रांत. ही संक्रांत यावर्षी सोमवारी पंधरा जानेवारीला आलेली आहे. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. काही वर्षी संक्रांत ही चौदा जानेवारीला येत असते तर काही वर्षी ती पंधरा जानेवारीला येत असते. संक्रांती ही एक देवी आहे. लांब ओठ, दीर्घ नाक, एक तोंड व नऊ भाऊ असलेल्या या देवीने संक्रांतीच्या दिवशीच संकासुराची हत्या केली. प्रत्येक वर्षी तिचे वाहन, शस्त्र, वस्त्र, अवस्था, अलंकार, भक्षण तर या गोष्टी ज्या आहेत तर त्या बदलत असतात. ती एका वाहनावरती बसून एका दिशेकडून दुसऱ्या दिशेकडे जात असते आणि तिसऱ्या दिशेला पाहत असते. ती ज्या दिशेकडून येते त्या दिशेला समृद्धी मिळते, तर ती ज्या दिशेकडे जाते त्या ठिकाणी संकट येते अशी सुद्धा मान्यता आहे. संक्रांतीने ज्या वस्तू धारण केलेल्या आहेत तर त्या महाग किंवा नष्ट होतात अशी सुद्धा समजूत आहे. तर या वर्षीची संक्रांत कशावरती आहे, तिचं वाहन काय असणार आहे, दिशा कोणती, याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. मकर संक्रांतीपासून दिवस मोठा आणि रात्र लहान होऊ लागते. दिवस मोठा झाल्याने कामाला जास्त वेळ मिळतो. संक्रांती देवीने पहिल्या दिवशी संकरासूर व दुसऱ्या दिवशी किंकरासूर राक्षसाला ठार मारले असे म्हणतात. म्हणूनच या दिवसांना संक्रांत आणि किंक्रांत असं म्हटलं जातं. भीष्म पितामह यांना विष्णुदेवांकडून इच्छामरणाचे वरदान मिळाले होते. भीष्म हे शय्येवर पडून उत्तरायण दिवसाची वाट पाहत होते आणि उत्तरायण सुरू झाल्यावर त्यांचे डोळे मिटले व त्यांना मोक्ष प्राप्त झाला. तर एवढं महत्त्व या दिवसाला आहे. आणि या दिवसापासून सूर्य जो आहे तर तो उत्तरेकडे सरकतो आणि हे प्रकाश, शक्ती आणि ज्ञानाचं प्रतीक मानलं जातं. तसेच या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू करतात किंवा ज्यांना संक्रांतीच्या दिवशी शक्य नाही तर ते रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकू करू शकतात. संक्रांतीच्या दिवशी स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी वौसा पूजत असतात.
वौसा हा घेत असतात, तसेच एकमेकींना वौसत असतात. संक्रांतीला ववसणे म्हणजे कुंकू, तीळ आणि तांदूळ हे एकत्र घेऊन एकमेकींच्या भांगामध्ये भरलं जातं आणि सीतेचा वौसा रामाचा वौसा जन्मोजन्मी वौसा तर असं म्हटलं जातं. त्याप्रमाणेच नवविवाहितांसाठी मकर संक्रांत ही खास मानली जाते, कारण या दिवशी त्यांना काळ्या रंगाचे कपडे आणि हलव्याचे दागिने दिले जातात. काळ्या रंगाचे कपडे यासाठी दिले जातात की त्यांच्या संसाराला कोणाचीही नजर लागू नये. परंतु यावर्षी स्वतः संक्रांती देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि असं म्हटलं जातं की शास्त्रानुसार अशी मान्यता आहे की ज्या रंगाचं वस्त्र हे संक्रांती देवीनं परिधान केलेलं आहे तर त्या रंगाचं वस्त्र हे आपण परिधान करू नये. आणि प्रत्येक वर्षी संक्रांती देवीचं वस्त्र हे बदलत असतं, कधी ती हिरव्या रंगावर तर कधी ती पिवळ्या रंगावर असते, परंतु यावर्षी मात्र ती काळ्या रंगावरती आहे आणि यामुळेच आपल्याला यावर्षी संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे हे घालता येणार नाहीत. तसेच स्त्रियांना यावर्षी संक्रांतीला काळ्या रंगाची साडीसुद्धा नेसता येणार नाही. तुम्ही लाल, पिवळा, गुलाबी, चॉकलेटी, हिरवा तर या रंगांची निवड ही करू शकता. याचा सुद्धा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तोही तुम्ही जर पाहिला नसेल तर पाहू शकता. आता संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रांत, तर ही यावर्षी आहे सोळा जानेवारी दोन हजार चोवीसला आणि या दिवशी आपण काही गोष्टी ह्या टाळायच्या आहेत. या दिवशी कोणतेही शुभकार्य करू नये, त्यासोबतच या दिवशी फरशी पुसू नये, केस यावर दिवशी धुवायचे नाहीत. आपण जेव्हा वौसत असतो तेव्हा आपले केस जे थोडेफार खराब झालेले आहेत, परंतु ते आपल्याला किंक्रांतीच्या दिवशी धुवायचे नाहीत, तर तुम्ही किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी धुवू शकता. तसंच या दिवशी सुगड पाहू नयेत असं म्हटलं जातं की या दिवशी सुगड पाहिल्या तर आपलं वाण उघडं पडतं,
तर त्या सुगड या संक्रांतीच्या दिवशी रात्रीच एका कपड्याने झाकून एका बाजूला ठेवून द्याव्यात. त्याप्रमाणेच किंक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करू नका. रथसप्तमीपर्यंत इतर दिवशी तुम्ही तुमच्या सोयीने हळदी कुंकू करू शकता, परंतु किंक्रांतीच्या दिवशी ते चुकूनही करू नका.